गोष्टीची यशोगाथा, त्याचप्रमाणे सविस्तर मार्गदर्शन, प्रास्ताविक आणि जरेवाडी शाळेच्या दृष्टीने गुणवत्तापूर्ण विकास अभियानाची मुहूर्तमेढ, त्याचप्रमाणे तो उपक्रम, या सर्व गोष्टींबद्दल सविस्तर बोलतील आदरणीय संदीप पवार सर, की ज्या गोष्टीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि ज्यांच्या बोलण्याची उत्सुकतेने वाट पाहत आहोत. त्याचप्रमाणे मिशन जरेवाडी हा उपक्रम आपल्याला समजून घ्यायचा आहे, म्हणून मी पाचारण करतो आदरणीय संदीप पवार सर.
आज आपल्या जिल्ह्यामध्ये जे अभियान राबवलं जात आहे, जरेवाडी पॅटर्न जरेवाडी मिशन, या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या आष्टी मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आदरणीय अण्णा, आपल्या संपूर्ण विभागाचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी आणि या अभियानाला गती देणारे आदरणीय CEO साहेब श्री जीवने साहेब, त्याचप्रमाणे माननीय वसुदेव सोळंके साहेब, हा आराखडा तयार करण्यासाठी मेहनत घेणारी सर्व टीम, कापसे मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे विभाग प्रमुख आदरणीय शिक्षणाधिकारी साहेब फुलारी साहेब, त्यांची सर्व टीम, त्याचप्रमाणे आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यातील माननीय गटविकास अधिकारी साहेब, मंचावरील इतर सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला दिशा देणारे, त्याचप्रमाणे वारंवार आमच्या जरेवाडी शाळेला सहकार्य करणारे सर्व पत्रकार बांधव, गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं ते शाळेकडे लक्ष देतात आणि या ठिकाणी उपस्थित तिन्ही तालुक्यातील सर्व विस्ताराधिकारी, सर्व गट शिक्षणाधिकारी, सर्व विभाग प्रमुख, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी आणि या ठिकाणी परिसरातील सर्व ग्रामस्थ. पहा, गेल्या अनेक वर्षापासून शासनानं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी सातत्यानं अनेक प्रयोग राबवले आणि ते प्रयोग आपण सातत्यानं प्रयत्न करून सुरू ठेवले. परंतु यावर्षी आपल्याला आत्ताच्या नवीन जीआरनुसार निपुण भारत अभियान मिशन आपलं गेल्या वर्षीपासून सुरू आहे, परंतु आपल्याला 2027पर्यंत इयत्ता तिसरीपर्यंतचा एकही विद्यार्थी वाचन, लेखन आणि गणनापासून वंचित राहू नये अशा प्रकारची सर्व उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचं आवाहन आपल्याला केंद्र शासनाने केलं, राज्य शासनाने केलं. विद्यार्थ्यांना किमान मूलभूत बेसिक अध्ययन क्षमता प्राप्त झाल्या पाहिजेत, तरच तो बाकीच्या अभ्यासक्रमाकडे विशेष लक्ष देईल आणि तरच तो जीवनात खरं शिक्षण घेऊ शकेल. परंतु जर बेसिकच प्राप्त नसेल तर विद्यार्थ्यांना याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी मग साहेबांनी, जीवने साहेबांनी असं सांगितलं की या ठिकाणी आपण जो कार्यक्रम लागू करत आहोत तो छानच आहे, मग आपण जरेवाडी नाव देऊ. त्याचं कारण असं, त्यांनी संकल्पना मांडली की जरेवाडी शाळेनं एक छोटंसं गाव, ज्या गावाला रस्ता नव्हता आणि त्या गावाला एक 350 लोकसंख्या त्यावेळेस होती, 18-20 विद्यार्थी शाळेमध्ये यायचे. मग या शाळेनं शिक्षक समाज आणि विद्यार्थी यांच्या एकत्रित एकसंघतेच्या कार्यातून जो गुणवत्ता विकास साधला, स्पर्धा परीक्षेत यश मिळवलं आणि आजूबाजूच्या अनेक गावातील विद्यार्थी शाळेमध्ये आले. म्हणजे 25-24 पटावरून थेट 800 प्लस पट झाला. म्हणजे हे खूप त्यांनी चांगल्या प्रकारे साध्य केलेलं आहे. आणि आदरणीय जीवने साहेब गेल्या वर्षी आले होते आणि त्यांनी सर्व पाहिलं, त्यांना खात्री पटली की या ठिकाणी खरंच शिक्षक एकसंघतेनं मेहनतीनं काम करतात, त्यांचे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे, शिक्षकाने अहोरात्र मेहनत जरी केली तरी आपलं शिक्षण प्रक्रिया आणि शिक्षण क्षेत्र इतकं व्यापक आहे, आपण सर्वच्या सर्व उद्दिष्ट, सर्व जे ध्येय आहेत ते आपण साध्य करू शकत नाहीत, इतकं मोठी व्यापकता त्याच्यामध्ये आहे. परंतु प्रामाणिक प्रयत्न सुरू ठेवल्यास आपण एक साधारणपणे का होईना परंतु चांगल्या क्वालिटीकडे जाऊ शकतो साधारण सुरुवात करून. हे या शाळेनं दाखवून दिलं. ही एक प्रेरणा आहे, हा जरेवाडीकरांच्या एकजुटीचा गौरव आहे. आणि म्हणून या ठिकाणाला, या अभियानाला जरेवाडी पॅटर्न असं नाव देण्यात आलं किंवा जरेवाडी मिशन. आता यामध्ये आपल्याला 3 टप्प्यात काम करायचं आहे. ते सर्व माहिती तुम्हाला वाळके सर सांगतीलच, परंतु हा एक प्रारंभिक टप्पा आहे. आम्ही अण्णांना सुद्धा सांगितलं होतं की आता जानेवारी संपत आलेलं आहे, 8-10 फेब्रुवारीला 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा सुरू होत आहेत. आपली सर्व प्रशासकीय यंत्रणा जी असते, मुख्याध्यापक असतील, केंद्रप्रमुख असतील, विस्तार क्षमता विकसित होण्यावर भर द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला जाटनोरे साहेब, ज्यांनी गुणवत्ता विकास अभियानामध्ये अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि खूप डीपमध्ये अभ्यास आहे, ते तुम्हाला त्यांच्या मनोगतामध्ये सांगतील की त्यांच्याकडे 2 महत्त्वाच्या जादू आहेत, भाषा आणि गणिताच्या, ते तुम्हाला सांगतील. तर अशा अभ्यासू व्यक्तिमत्वांना देखील सांगितलं की अगोदर विद्यार्थ्याला बेस पक्का होऊ द्या, म्हणजे आपल्याला इमारत चांगली बांधता येईल. आणि म्हणून सुरुवातीला अभियानाचीही व्यापकता लक्षात येईल. आपण जोरात गर्दरांच्या टाळ्यामध्ये त्यांचं स्वागत करूया. बेसिक आपल्याला क्षमता प्राप्त करून देणं गरजेचं आहे आणि या अनुषंगानं पहिला कार्यक्रम आणि यामध्ये डिझाईन स्वतः आदरणीय जीवने साहेबांनी त्याच्यामध्ये काही आम्हाला डिझाईन्स दिल्या, स्वतः साहेबांनी संकल्पना दिली की असं असं करा, म्हणजे यामध्ये आहेत. खूप चांगलं काम बऱ्याच शाळेमध्ये होतं आहे.
कमी जास्त थोडं होतच असतं, परंतु बहुतेक शिक्षक हे चांगलं काम करत आहेत आणि त्यांना अधिक दिशा देण्यासाठी, त्यांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपलं काम कमी आहे असं वाटतंय त्या शिक्षकांना सुधारण्याची संधी देण्यासाठी आणि आपणही या सर्व कामाची प्रेरणा घेऊन आपणही इतरांसारखं काम करावं, एक आत्मिक समाधान त्याच्यातून मिळणार आहे या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणवत्ता वाढीसाठी माझंही योगदान महत्त्वाचं आहे हा दृष्टिकोन आपल्या मनामध्ये ठेवून आपण या ठिकाणी हे गुणवत्ता अभियान यशस्वी करून दाखवायचे पहिल्या टप्प्यातलं. आणि जूनपासून अगदी परफेक्टली जूनपासून आपण हे अभियान अतिशय यशस्वीपणे सुरू करणार आहोत. एकदा बेस पक्का झाला तर त्याच्यावर कितीही मजबूत इमारत सुंदर पद्धतीनं बांधता येते हे सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून सर्व बांधवांना विनंती राहील प्रशासनातर्फे की आपण या अभियानाचा स्वीकार करून या ठिकाणी अत्यंत व्यवस्थितपणे समजून घेऊन काही शंका असल्यास त्या विचारून आपण अधिकाधिक सरावाच्या माध्यमातून हे अभियान आपल्याला यशस्वी करायचं आहे. या अभियानाबद्दल तर तुम्हाला बाकीचे सांगतीलच, परंतु या अभियानाचं जी संकल्पना नाव देण्याची आली त्याबद्दल या ठिकाणी बऱ्याचशा शिक्षकांनी यापूर्वी जरेवाडी शाळेला व्हिजिट दिलेली आहे, अनेक शिक्षकांनी प्रेरणा घेतलेली आहे. आम्ही नेहमी सांगतो, सकाळीसुद्धा आपल्या शिक्षकांनी शाळा पाहताना आम्ही सांगितलं की आम्ही परिपूर्ण नाही आहेत अजून, आम्हाला अजून बरंच काही करायचं आहे, आमची वाटचाल चालू आहे, कारण आपली प्रक्रिया मोठी आहे, आपले ध्येय खूप क्षितिजाच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला, म्हणून हे काम सातत्याने चालूच राहणार आहे. तुमच्या काही आवश्यक सूचना असतील की ज्या जरेवाडीच्या यशामध्ये अजून भर टाकतील, अजून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी यांना उपयोग होईल, तर अवश्य सांगाव्यात. आम्ही अनेक कल्पनांचा जे लोक व्हिजिटला येतात त्यांचा विचार केलेला आहे आणि त्या प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. कारण सगळ्याला माहिती आहे की व्यक्ती परिपूर्ण नसते, काही ना काही कमतरता राहत असते आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही यशस्वीपणे सर्व टीमवर्कच्या माध्यमातून, मी आवर्जून उल्लेख करतो आमच्या टीमचा की आमची जी शिक्षकांची टीम आहे, म्हणजे एक औपचारिकता नाही बोलण्यामध्ये, त्याच्यामध्ये सत्यता आहे की आमच्या आष्टीच्या एक धोंडे भगिनी होत्या सुरुवातीला आलेल्या, मला अनुभव आठवतो, सुरुवातीला त्या शिक्षिका मला जोडीदार म्हणून आल्या, त्यांचं लहान बाळ होतं, अतिशय मेहनत करून त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये काम केलं, म्हणजे पहिल्या शिक्षिका होत्या त्या. त्यानंतर आजपर्यंत अनेक शिक्षक आले, अनेक बदलून गेले आपापल्या सोयीप्रमाणे. जे जे शिक्षक बदलून गेले त्यापैकी तुमच्या आष्टी तालुक्यातील घोडके सर असतील, आमच्या प्रमोद झावरे सर असतील, प्रवीण शिंदे सर असतील किंवा शेख सर असतील पाटोद्याला सौताड्याला गेलेले किंवा धामणगावला गेलेले आमचे ज्या शाळा घडवणे असे उद्धव सर. म्हणजे मला एक म्हणायचं आहे की या शाळेमध्ये काम करणारे सर्व शिक्षक अतिशय मेहनतीने काम करतात आणि या शाळेच्या उपक्रमांची, या शाळेची जी सवय लागली आपल्याला काम करण्याची, त्या सवयीचा उपयोग ते आपल्या शाळेच्या विकासासाठी करून घेतात. हे सगळ्यात मोठं आउट दिवस झालं त्यांना विस्ताराधिकारीपदी प्रमोशन मिळालं. माझे जोडीदार, मला सिनियर असलेले आदरणीय सुळे सर हे आता या शाळेचे मुख्याध्यापक झाले.
सर्व लोकांना मी सांगू इच्छितो, मुख्याध्यापक किंवा इतर पदवीधर किंवा सहशिक्षक अशी आम्ही भावना कधीही बाळगली नाही. आमचा यशाचा मंत्र आहे, आम्ही सर्व टीमच्या माध्यमातून काम करतो. कोणालाही त्याचा मान सन्मान असं मिळालं पाहिजे ही अपेक्षा नसते आणि म्हणून एक दिलानं एक जीवन आम्ही काम करतो. म्हणून या ठिकाणी आत्तापर्यंत हे सगळं व्यवस्थित टिकून राहिलेलं आहे. कारण आत्ताच्या काळामध्ये बदललेली सामाजिक परिस्थिती, अत्यंत ताणतणावाची परिस्थिती, वेगवेगळे उपक्रमांचा भडीमार किंवा इतर गोष्टी या सर्वांपासून आम्ही थोडंसं बाजूला होऊन त्या ठिकाणी काम करतो आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला यश मिळतं. यानंतर या ठिकाणी काही ग्रामस्थ देखील आहेत, जे आमचे बांधव या ठिकाणी काम करतात आपापल्या तालुक्यामधल्या शाळेवर. बरेचसे बांधव माझे मित्र आहेत, माझे यातले वर्गमित्रसुद्धा भरपूर आहेत आणि बरेचसे बांधव असं सांगतात की सर, आमच्याकडे ग्रामस्थ असं आहे तसं आहे असं सांगतात. ग्रामस्थाचं आमचं जमत नाही, ते लोक सहकार्य करत नाहीत. ग्रामस्थांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं. शेवटी त्यांना गावाचा शाळेचा अभिमान असावा. मग ह्या ग्रामस्थाचं जे तुमचं दूषित किंवा जे काही गैरसमज असेल ते दूर करण्यासाठी थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने काम करून दाखवा, त्यांच्यापुढं आउटपुट द्या, त्यांच्यापुढं सादरीकरण करा, अगदी तुम्हाला ते नक्की सहकार्य करतील. याचं उदाहरण जर सांगायचं जर ठरलं, आमच्या यशाच्या गमकाचं अजून एक महत्त्वाचं सूत्र आहे, ते म्हणजे आमचे जरेवाडीचे ग्रामस्थ. अभिमान वाटतो आणि बोलताना अंगावर काटा येतो. 29 वर्ष झालं या ग्रामस्थाचा आणि माझा संपर्क आहे. या ग्रामस्थांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेतला. ऊसतोडणी कामगार 90-95% जात होती. ही पार्श्वभूमी सांगणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे, कारण.